Hello guys, good morning. दात घासून दाखव, दात घासून दाखव. ए ए, चावू नको. दात घासून दाखव. आता व्लॉग चालू केलं म्हणून रडतोय, एवढा आगाव आहे. आता आंघोळ करणार आहे गोलू, है ना गोलू? गोलूची आंघोळ बाकी. चल गोलू ना, चल ये ये. पाणी होते, थांब. ह्याला कसं घेऊन फिरणार, कसं घेऊन फिरणार तुला ते सांग. ते पाणी गरम झालं, साईडला हो. थांब थांब, साईडला हो. हे पाणी. थांब रे, थांब, मी येईल. चल चल, उचल ना ब्रश, उचल पाणी. चला चल, आंघोळीला चल. बघा बघा, रडतोय. आंघोळ करायची नाही ना, रडतोय बघा, है ना. साठी आम्ही खिचडी बनवते. इथे तेल तापत ठेवलंय आणि हा बघा, हा बघा, ह्याचं बघा, ह्याची लय नाटके असतात, नुसता रडतोय, एक काम करू देत नाही पोरगा हा, है ना. बघा, लगेच बघायला लागला आता. आता राई टाकली आम्ही, है ना. आता आम्हाला टाकायचं जिरा. जिरा कुठे गेला? जिरा. वाव. ह्याच्यासाठी खिचडी बनवते आम्ही. तडतड तडतड तडतड, वाज वाज बोल, वाज तडतड तडतड तडतड. कसं बघायला पाहिजे बघा. बघतो काय टाकलं ह्याने कुकरमध्ये. खाली राहत नाही ना, ह्याला घेऊन फिरावं लागतं, ह्याला घेऊन कामं करायची. कांदा पण, टोमॅटो पण, सगळं ह्याला घेऊन कापायचे. बघायला बघा, बघतोय बघा असा असं बघत असतो काय करते काय नाही. कांदा टाकलाय, आता टोमॅटो टाकूया. नुसता धागा खातो गळ्यातला. टोमॅटो टाकला है ना. आता टाकणार आहे बटाटा. हे बघा बटाटा.
बटाटा, कांदा, टोमॅटो आणि हा हा कुठे गेला? हे बघा, ह्याला काय खायला पाहिजे? फक्त धागा खायला पाहिजे, है ना? बघतो बघा कसा. आता हळद आणि मीठ टाकावं लागेल, है ना गोलू? एवढं जात पण ह्याला तिखट खायला आवडतं. मिरची टाकू? मिरची हे बघा, हळद, मीठ. मीठ पण टाकायचं ना त्यासाठी. मीठ पण टाकूया. बस, अजून थोडंसं. बस बस. भात है ना? भात टाकला ना? हे बघा, भात टाकला आता. आता गोलूची ना मामो खिचडी, गोलू खाना खिचडी. बघा, मस्त उजेड आलाय घरात, किचनमध्ये, है ना? आणि हा पिठाचा डब्बा आम्ही धुवून टाकला. आणि हा गोलू आणि मी, आम्ही दोघंच आहे घरी. पप्पा गेला कामाला, है ना बेटा? पप्पा कामाला गेले म्हणून, नाही तर दिवसभर नुसतं पप्पाकडे पा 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 करत राहतो. हे बघा, आम्ही दोघे. शौर्य, इथं बघ. शौर्य, शौर्य, मामाकडे बघ. हा बघा, बघितला शौर्य. गोलूचं जेवण चाललंय, है ना गोलू? कोकोमेलन आकर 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 ना. आ वाव, काय काय सीन बघून मस्त रिॲक्शन देतो. वाव. आ आकर, मोठा आकर ना, मोठा आकर. कशासोबत पण खेळायला लागतो, कांदे बटाट्याच्या कटोरीसोबत. हे बघा कसं सरकवतोय पुढे पुढे. कुठे चालला? कुठे चालला? ऐ अय हिरो, चल कांदे बटाटे टाकूया त्याच्यात, चल. ओय ऐ, पडशील, चल.
थांब, बघू दे ना काय काय आहे त्याच्यामध्ये.
पडशील मागे.
तो ग्लास घ्यायची तर. अरे, ते कार्ट मध्ये दाखवणार ते घेण्यासाठी. जेव्हा तू आहे ना बघतोस ना, मग ते कार्ट कनेक्टेड दाखवतात.
चल. एवढा इनोसेंट बनतोय.
ठीक आहे, तुला जर कोणता आवडला असेल तर तू पण सांग.
एक पाय मोडून मोकळा झालाय.
कारण मला बघ, सॅमसंग फायनल ओके वाटतंय.
इकडे आण शौर्य.
सॅमसंग ओके बघ त्याच्यावर. चार्जरचं सोड, फक्त मोबाईलचं बसवलं चार्जरचं.
<laughs>
हो.
ए शौर्य, शौर्य.
हा वाला.
पकड इथून, इथून, इथून पकड, इथून पकड. जा जा, पकड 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 पकड. काय झालं? काय पाहिजे तुला? गेला, आला तिकडे.
अरे.
नको ते काम करत बसतो एक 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 एक. तिथे नाही लावत, टाकलं.
माझ्या हातात फेविक्विकशी खेळतोय, रिस्की.
आला आहे ना इथे. हे बघ, हे आहे ना इथे. हे बघ, हे बघ, हे बघ, हे आहे ना. घे, इथे बस, बस इकडे. ये, इथे लावूया आपण. ये, हा, इथे लावूया. ये ये लवकर इकडे. तू पण लाव. हां, लाव लाव. बघा कसा लावते. हे घे इकडे. <laughs> आला आला. काय आलं? <laughs> एवढ्या चिकना चिकना दिसतोय शौर्य. केस सेट करून <laughs> मस्त. नाही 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 दिसत आहे. छान नाही दिसत आहे. तू कसं दिसतोय मग? हा, ए.
तुटले ना.
पळत गेला. ये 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 लवकर इकडे.
नाही, ये.
उचला उचला. आता नाही, आता तो नाही. आली. आता अंतरलं ना बिछाना. बघा बघा, याची नाटके बघा बघा. हे बघा, हे बघा कसं चाललंय.
शौर्य. आत्ताच लागले ना? इथे लागलं ना?
एवढा आगाव झालाय, एवढा आगाव झालाय बघा. अंग, हात, पाय सगळं सोडून देते. बघ, काय काय फरक नाही पडत, काय फरक नाही पडत.
जास्त लाड झाला याचं, जास्त लाड झालाय है ना? बघते इथे जास्त लाड झाला याचा.
अरे पडशील ना. अरे.
बघा, लाडोबा लाडोबा करत जरा जास्त लाड झालं. दणके दिले ना, बरोबर लाईनवर येईल. हा. ए ए, चल जेवण करूया, जेवण बोलो, जेव जेव करूया, चल.